नमस्कार, समर्थ ज्योतिषमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी पहिल्यांदा महाराष्ट्राचे धडाडीचे नेतृत्व करणारे आपले दादा माननीय श्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि वाईट वाटतं या गोष्टीचं की एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपल्यापर्यंत एखाद्याची कुंडली येते आणि त्याचं आपण विश्लेषण करतोय. थोडंसं वाईट वाटतंय, पण आता शेवटी ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यास करत असताना काही गोष्टी समजतात, त्यामुळे मी ह्या गोष्टी तुम्हाला सादर करायचा प्रयत्न करतोय. तर पुन्हा एकदा मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि अख्ख्या महाराष्ट्राला दुःख झालेलं आहे आणि त्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. दुसरी गोष्ट, आज मी तुम्हाला अजितदादांची कुंडलीचं विश्लेषण थोडक्या शब्दात करणार आहे. जेवढं माझ्या बुद्धीला पटतंय किंवा जेवढं मला माझ्या गुरूंनी जसं सांगितलंय त्याचा आधार घेऊन मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ करत आहे. तर पहिली गोष्ट की विनंती आहे की आवडला तर 100% लाईक करा, कारण आता एखादी पत्रिका बघत असताना मी तुम्हाला म्हणणं योग्य नाही की लाईक करा, आवडली तर लाईक करा. पहिली गोष्ट, अजितदादा पवार माननीय श्री उपमुख्यमंत्री काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. त्यांचं दुःख सगळ्यांना आहे, त्या दुःखामध्ये आपण सगळे सामील आहोत. मी तुम्हाला त्यांची कुंडली विश्लेषण करून देतो. पहिली गोष्ट, हे लग्नस्थान आहे, ह्याला लग्नस्थान म्हणतात. आईच्या गर्भातून ज्या वेळेला एखादी व्यक्ती जन्म घेते त्यावेळेला पूर्णपणे लग्न कुंडली तयार होते. ती हे पहिलं घर आहे, त्याचं नाव आहे लग्नस्थान. लग्नस्थान आहे ते. दुसरी गोष्ट, एक मी डायरेक्ट तुम्हाला थोडक्या शब्दात मुद्दे सूत काही गोष्टी सांगणार आहे. तर आता माझा प्रश्न असा आहे की दादांवरती हा अपघात का आला हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट, लग्न कुंडलीमध्ये सगळे ग्रह तुम्हाला दिसतात. गुरु दिसतोय, शनी दिसतोय, चंद्र दिसतोय, केतू दिसतोय, बुध, गुरु, रवी, हर्षल, त्याच्यानंतर शुक्र, मंगळ, प्लुटो, हे सगळे ग्रह तुम्हाला दिसत आहेत. तर मृत्यूचं स्थान सांगणार ग्रह घर आहे आठवं.
आपल्या घड्याळाचे काटे असे फिरतात, आपली कुंडली विरुद्ध दिशेने फिरत असते. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं. आठवं घर हे मृत्यूच आहे. पहिली गोष्ट, आठव्या घरावरून मृत्यू पाहिला जातो. आता मी तुम्हाला सांगणार आहे की दादांचा मृत्यू आपल्याला किती तारखेला झाला, त्या तारखेला दादांची रास आपण पूर्णपणे गोचरीने मांडणार आहोत. गोचर म्हणजे काय? ही दादांच्या जन्मवेळेची कुंडली आहे. या जन्मवेळेच्या कुंडलीतला एकच ग्रह मी फक्त आता इथं घेतलाय, तो म्हणजे चंद्र. त्याला आपण गोल केलेलं नाहीये. काय केलेलं नाहीये? गोल केलेलं नाही. त्यांच्या मूळ पत्रिकेतला फक्त एकच ग्रह आपण इथं घेतलाय, चंद्र. तर दादांची रास आहे कुंभ. कुंभ राशीचं सांगायचं विशेष महत्व, धडाडीचे दादा होते, स्पष्ट बोलणारे होते. दुसरी गोष्ट, त्यांच्या पत्रिकेमध्ये हा मंगळ अतिशय छान होता. हा सप्तमेश मंगळ होता. बायकोची पूर्ण चांगली साथ मिळाली. आज अखेरपर्यंत दादांना अतिशय महत्वपूर्ण काळजी करणारी अशी चांगली साथ मिळाली दादांना. ह्या सप्तमेश मंगळ इथं गेला. सप्तमेशाची साथ म्हणजे बायकोची साथ जरूर चांगली मिळाली. दुसरी गोष्ट, दादा स्पष्ट होते, मागं पुढं कुठली गोष्ट ठेवत नव्हते. योग्य योग्य, अयोग्य अयोग्य अशा पद्धतीने सांगत सांगत असायचे. आता बघा, बुद्धिवान रास आहे, पूर्णपणे बुद्धीनं भरलेला घडा दादांपाशी होता. कुठली व्यक्ती गेली तर दादा नाही म्हणत नव्हते. त्यामुळे कुंभ रास ही प्रामाणिकपणे सांगतो, बुद्धीने अतिशय चाणक्य असते, हे थोडंसं समजून घ्या. दुसरी गोष्ट, ह्या कुंडलीतला मी फक्त चंद्र इथं घेतला. आता बघा, दादांचा मृत्यूची वेळ साधारण सकाळी आपण 8:45 ते 9:15 अशी घेतलेली आहे. त्या वेळेमध्ये आपल्याला आता बघायचंय की नेमकी ग्रहांची स्थिती काय. तर पहिली गोष्ट, दादांची पत्रिका आहे कुंभ राशीची. कुंभ रास मी पहिल्यांदा पहिल्या घरामध्ये मांडली. या कुंभ राशीवरून पूर्णपणे राहूचं गोचर चाललेलं. ज्या वेळेला माझ्या राशीवरून, एखाद्या व्यक्तीच्या राशीवरून ज्या वेळेला राहू जातो त्या वेळेला अघटित घटना घडते.
जी नाही पाहिजे घडायला त्या घटना घडवायचं काम राहूच आहे. दुसरी गोष्ट, चंद्रावरून राहू मानसिक ताण थोडासा वाढलेला असणार आहे. दुसरी अजून एक महत्वाची सूचना देतो, चंद्र आणि राहू एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत, एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. आणि या राहू चंद्रावरून ज्या वेळेला जाईल त्यावेळेला तो 100% काहीतरी त्रास देणार आहे. आणि त्यात साडेसातीचा तिसरा टप्पा, साडेसातीचा तिसरा टप्पा जात असताना तर हा जो शनी आहे तो पूर्णपणे कुटुंब स्थानामध्ये शनी आहे. या शनीलाही मी गोल केलं बघा, शनी पण कुटुंब स्थानात आहे, म्हणजे कुटुंबामध्ये थोडासा प्रॉब्लेम, कुटुंबामध्ये थोडासा त्रास अशा पद्धतीची कुंडली दर्शवते. त्यानंतर मेन कुंडलीमधला अष्टम स्थानाचा स्वामी आहे शुक्र, अष्टम स्थानाचा स्वामी आहे शुक्र, तो गोचर पत्रिकेमध्ये चंद्रापासून आला 12वा. चंद्रापासून ज्या वेळेला ह्यांच्या पत्रिकेतला अष्टमेश 12व्या स्थानी येतो, अष्टमाचं अष्टम स्थान, अष्टमाचं अष्टम स्थान ज्या वेळेला तृतीय स्थान ऍक्टिव्ह होतं त्यावेळेला मृत्यूची संभावना होते. दुसरी गोष्ट, मृत्यू का आला किंवा अग्नि तत्वातनं मृत्यू कशा कशा पद्धतीने आला हे थोडक्यात उदाहरण देतो. या चंद्रावरून पहिल्यांदा राहूचं गोचर हिथं आपण क्लिक केला, कुटुंब स्थानामध्ये शनी हिथं आपण क्लिक केला, या दोन्ही बाजूंचा त्रास आपल्याला समोर दिसला. ह्यांच्या पत्रिकेमध्ये अष्टम स्थान गोचरीने 12व्या स्थानी गेलं. कुठलाही ग्रह आपल्या चंद्रापासून 12व्या स्थानी आला तर तो 100% चंद्राच्या म्हणजे मनाचे 12 वाजवतो. त्यामुळे हा शुक्र पट्ट्या इथं खराब झाला. ह्या शुक्राबरोबर हा मंगळ आला, अग्नि तत्वाला त्रास देणारा हा मंगळ इथं निगेटिव्ह आला. म्हणजे मेन पत्रिकेमध्ये शुक्र मंगळ एकत्र आहेत आणि ह्यांच्या अष्टम स्थानाबरोबर शुक्र मंगळ आहेत, तीच दोन्ही ग्रह 12व्या स्थानामध्ये आले. लक्षात घ्या पुन्हा एकदा मी काय म्हणतोय, ह्यांच्या अष्टम स्थानाचा शुक्र गोचरीने त्या दिवशी शुक्र मंगळ एकत्र आले. दुसरी गोष्ट, गोचरीचा अष्टमाचा अधिपती बुध त्यांच्या बरोबर गेला. त्याच्यानंतर रवी सारखा ग्रह 12व्या स्थानी गेला. अग्नि तत्वातले दोन ग्रह रवी आणि मंगळ, त्याच्यानंतर अष्टम स्थानातला ग्रह शुक्र तिथे गेला आणि तूळ लग्नाचा अशुभ स्वामी, तूळ लग्नाचा अशुभ ग्रह गुरु आहे, त्याची पूर्णपणे अंतर्दशा चालू होती. दशा बुधाची, अंतर्दशा गुरुची. या पत्रिकेमध्ये गुरु अष्टमाच्या अष्टम भावचा मालक आहे. म्हणजे कुठला? पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं. आठव्या स्थानापासून आठवं स्थान म्हणजे तृतीय स्थान. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. अष्टमाच्या अष्टम स्थानाची दशा येते त्यावेळेला मृत्यू संभवतो. आणि त्यामध्ये जर अशुभ दशा आली तर 100% त्रास हा होणारच आहे. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण भावात भावम असं दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की शुक्र, मंगळ, रवी आणि बुध हे चंद्राच्या 12व्या ठिकाणी आले, त्यामुळे महाभयंकर त्रास झालेला आहे आणि दुर्दैवी मृत्यू दादांचा झालेला आहे. कुंडलीचं जर आपण विश्लेषण करून घेत असाल तर मी प्रामुख्याने सांगेन तुम्हाला की हा घात मंगळाने केलेला आहे. मंगळ हा अग्नितत्वातला ग्रह आहे, जाळपोळीचा ग्रह मंगळ आहे आणि त्याबरोबर हा रवी जो शनीचा कट्टर शत्रू आहे, हे दोन्ही ग्रह 12व्या ठिकाणी गेले, त्यामुळे हा मृत्यू झालेला आहे. दुसरी गोष्ट, दशा खराब आहे. बुधाची दशा जरी चांगली असली तरी त्यांचा अंतर्दशा अशुभ होती. अंतर्दशा अशुभ का होती? का तर लग्नेश शुक्र, त्याचा पहिला शुक्र गुरु आहे आणि तो अष्टमाच्या अष्टम स्थानाची दशा चालू होती. माणसाच्या आयुष्यामध्ये दशाच दुर्दशा करतात, दशाच खूप त्रास देतात. त्यामुळे कुठेतरी आपल्याला कुंडली जेवढ्या पद्धतीनं सुटसुटीत सांगता येईल तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे माझ्या बुद्धीला पटेल, जे मला योग्य वाटेल त्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही समजून घ्यायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही समजून घ्या. आणि कृपया ही कुंडली मी अजून एकदा चांगल्या पद्धतीने करणार आहे. तर मी तुम्हाला अजितदादांची कुंडली थोडक्या शब्दात सांगितलेली आहे. आपल्यापर्यंत कुंडली लवकर पोहोचत नाही, मोठमोठ्या ज्योतिषांच्याकडे त्यांच्या कुंडल्या जात असतात, तरी पण एक आपल्याला आपल्या आमच्या गुरूंनी कुंडली आम्हाला सांगितली, त्या पद्धतीचं आम्ही मार्गदर्शन तुम्हाला दिलेलं आहे. आणि समजून घ्या, एखाद्याला कुंडली समजणार नाही, हा कुठला ग्रह तो कुठला ग्रह, तर त्यासाठी मी अजून एक छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला सांगणार आहे दशा आणि अंतर्दशेचा. तर समजून घ्या. समर्थ ज्योतिष विश्वाला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बघा जरा आपली कुंडली, प्रत्येकाला आपापली कुंडलीचं विश्लेषण घ्यावं.
तुमचं कर्म तुमच्या हातात आहे. कर्म बदलायची कोणच कोणाचं कर्म बदलू शकत नाहीये. फक्त आपण अध्यात्माद्वारे आणि आपल्याला भगवंताद्वारे आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी करता येतात, त्या पद्धतीनं आपण करायच्या असतात. दुसरी गोष्ट मी प्रामुख्यानं सांगेन, कुंभ राशीची साडेसाती तिसरा टप्पा आहे, अजून काळजी घ्या. कुंभ राशीच्या व्यक्तींनी प्रचंड काळजी घेणं अजून गरजेची आहे. अजूनही तेवढा त्रास कमी झालेला नाहीये, कारण तो शनी कुटुंब स्थानामध्ये आहे. कुटुंबामध्ये थोडीशी हानी करायची जास्त शक्यता असते. बघा, कुटुंबामध्ये हानी झाली. आज या बिचारीचा एवढा स्वभाव चांगला होता, पत्नीनं एवढं चांगलं सहकार्य केलं अगदी शेवटच्या दिवसापर्यंत की तुम्ही तुमच्या कामात व्यस्त राहा, माझी तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे, माझं तुम्हाला सहकार्य आहे. एवढं स्थान चांगलं असताना आज काळाचा गाला झाला आणि आज आपल्यातून उपमुख्यमंत्री अजितदादांसारखा धडाडीचा माणूस आपल्यातून गेलेला आहे. याचं दुःख प्रचंड झालेलं आहे. बघा तुम्ही, अतिशय वाईट घडलेलं आहे आणि त्यांना मी पूर्णपणे भावपूर्ण श्रद्धांजली अजून एकदा देतो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.